करण ड्रायव्हर तळेगावकर, छत्रपती संभाजीनगर, पहिल्या स्टेटवर यायचं आहे. आम्ही तावडे पाटील बोरगावकर, आपण स्टेजवर या.
दादा, निकाल घ्या गाडी क्रमांक 18चा.
भव्य आणि दिव्य शिवसेना पहिलं आधुनिक झाला. भारतातलं सर्वात मोठं मैदान संपन्न होत आहे आणि क्रमांक 19 सोडून खाली सज्ज झालेला आहे.
19 आहे का 20? सुटला, सुटलाय बघा. काही चुकून आला. नंतर हा गड क्रमांक 19 सुटलाय का 20, जरा खात्री करून घ्यायचंय. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. गड क्रमांक 20 पळतोय त्यामध्ये.
तुषार.
ज्या पद्धतीनं बैलगाडी शर्यत क्षेत्राला गतीला महत्व आहे, त्या पद्धतीनं शिस्तीला सुद्धा महत्व आहे. आणि शिस्त पाहिजे, त्यासोबत गती पाहिजे, त्याबरोबर
सर्वांना वेड लावलं. असंख्य करून यांनी
प्रसिद्ध बैलगाडी मालक गुरुनाथ फडके, दादा सरकार यांच्या ठिकाणी मैदानाचं आगमन झालं. गुरुनाथ आपल्या ठिकाणी मनापूर्वक सहर्ष स्वागत.
सर, मगाशी ऑब्जेक्शन जे घेतलेलं 14 मध्ये.
13 का 14?
14, 14 मध्ये.
हा.
14 मध्ये मगाशी पंचांनी 5 नंबर चांगुली निकाल. 20 सुटला. गड क्रमांक 20 आणि 20 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
सुंदर अशा
अतिशय सुंदर. गड क्रमांक 19चा निकाल. 19चा निकाल. क्रमांक 4 मधून लावलेली गाडी पैलवान सचिन सेला सातारा या गाडीचा प्रथम क्रमांक विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली श्याम आसेकर कोडोलीकरांचा.
पैसे हल्ले का तरी? उगं वरल्या वरल्या वरल्या.
आहो, पुढे ज्या गाड्या लावलीत ना निकाल रेषेच्या पुढं, आपल्या गाड्या घ्या ना बाजूला काढून. आहो, तिथून गाड्या तिथं.
आपल्या गाड्या बाजूला घ्या.
या ठिकाणी आदरणीय या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले आमचे मार्गदर्शक आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक यांचा लकी आणि त्याबरोबर पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सचिन दादा आणि पांडुरंग शेलार रिक्षा यांचा या ठिकाणी
कृपया थोडा वेळ काढून चॅनल सब
अनिल सदामते.
सुंदर अशी गाडी सेमीला पाहते.
अनिल सदामते या दोन गटाच्या इथे यायचंय पडदेची. इथे यायचंय अनिल सदामते.
ओ व्यापूरकर, व्यापूरकर पहिलवान असेल तशी या. आपली पावती आहे तिकडं. व्यापूरकर.
गोविंद सदामते.
या ठिकाणी शनी
निकाल घ्या, निकाल घ्या.
सुंदर अशी गाडी पळवली, त्यामुळे चंदू ड्रायव्हर आपल्याला 500चा इनाम आहे, आपला इनाम घेऊन जा त्यांच्या.
सर, निकाल घ्या सर.
500चा.
दिलाय दिलाय पुढे. अंतिम बंडगर.
विकास सर.
हो.
आता जो निकाल चाकरी क्रमांक
यायचंय.
एक मिनिट, तुम्ही फक्त कोणी काय बोला की काय होते आम्हाला खाली काय.
हा 18चा निकाल बघा. या ठिकाणी सरपंच नाना बाय फोर गजा बैलाच्या बाय बाय फोर गजा बैलाच्या बाय मला धन्यवाद. गाड्या सुटल्या.
चंद्रहार पाटील.
आलं माघारी हो. काय कपडे असे तिकडे.
लाखो प्रेक्षकांचा कुंभमेळा. आताची आवाज फुटल्यासारखी माणसं आता यायला लागलेली आहे.
किती झालं?
तोडण्याचा माल खचाखच भरून गेलेला आहे.
टाइम किती झाला?
एक पैलवान काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्याला महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील.
वाटतंय.
आलेल्या तमाम बैलगाडी मालकांचा, बैलगाडी शौकीनांचा, शेतकरी मित्रांचा महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील फाउंडेशनच्या
बसू दे की आम्हाला. बसायचे बसायचे आम्हाला.
बरं खाली
वतीनं
हा,
खाली खाली बरं.
सहर्ष स्वागत आहे.
वर बसतो आम्ही, ह्यो खाली बसतो माया पाया सरा.
संतोष
विकास सर,
आत्ताचा निकाल साखळी क्रमांक 2 आणि
2 आणि 3.
लय सिस्टीम ह्या गाड्या आहेत.
गट क्रमांक 21चा 21.
चारची गाडी, चारची गाडी आणि
29 मध्ये गाड्या जायचं.
सामन्यातले बैलगाडी मालक दोघांचं करमत करा आणि आपण या ठिकाणी या आणि त्या व्यवस्थित वितरण होईल.
तुषार शिंदरकर शिंदरकर 21 मध्ये गाड्या जायचं.
सुंदर अशी गाडी पळाली. महाराष्ट्र चॅम्पियन असलेला विठ्ठलकरांचा बैलगाडा. त्याबद्दल या ठिकाणी सुंदर क्रमांक 22 सुटला आणि 22 मध्ये सुंदर अशी लढत आहे. दोन सेमीसाठी पात्र अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
वळवा गाड्या वळवा. क्रमांक 23 वळवायचं आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सचिन दादा केदार यांचे मी या ठिकाणी चंदू ड्रायव्हरला ऑनलाईन 2000 रुपयाचा इनाम आहे.
हा मला नुसती कपडे दिसते ती.
आपलं ऑनलाईन चेक करा.
अभि तावरे पाटील बोरगावकर आपण स्पीड यायचं आहे.
शिवम शिवम डोंगरे, आवाज पोचतोय का शिवमला?
शिवम.
झोपायची काय?
या ठिकाणी हॅलो हॅलो हॅलो, मगाशी आपण आवाज ऐकला आणि आवाज ऐकला आणि अंगावरती काटा उभा राहिला. आज या कुस्ती क्षेत्रातले एक नामवंत निवेदक म्हणून ज्यांची अखंड महाराष्ट्रात हिंदुस्थान ओळख आहे, असे एक ज्येष्ठ निवेदक शिवकुमार वादे सांगली यांच्या या मैदानामध्ये आगमन झालं. वादे आपल्या ठिकाणी केवळ महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रकांत पाटील युथ फाउंडेशन यांच्या वतीनं मनपूर्वक तर एकदा हातावरती करायचं आपण. बऱ्याच दिवसानंतर आमच्या सुद्धा कानावरती आपला आवाज पडला, खूप छान वाटलं.
रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत आणि साईनाथ पाटील दिवा मुंबई.
कृपया 2 मिनिटे वेळ काढून चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.
उद्देश एकच, गोवंश संवर्धन.
या ठिकाणी जयू शेठ भगत, रणजित शेठ पाटील, साईनाथ पाटील आणि दिनकर शेठ सिद्धेश्वर कुरोली यांच्यावर मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि सर्जाची. याबद्दल ड्रायव्हरला 500 इनाम आहे आणि समाधान करताना 500 इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. ड्रायव्हर आपलं बक्षीस मालकाकडनं घ्या. गाड्या सुटल्या नाही नाही सुटल्या नाही. हा पुढं आली गाडी.
या परिवाराची कुस्ती खरोखरच करायची. आज नियोजनाला संपूर्ण महाराष्ट्र अचंबित झालेला आहे. असे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांच्या संकल्पनेतून आयोजित शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हे पहिलं अधिवेशन कोंड्याचा माळ लाखोच्या प्रेक्षकांनी सज्ज होणार आहे.
कुठला मा?
मंथन व्यासपीठावर येत आहे. मंथन इकडं चंद्रहार दादा ज्या व्यासपीठावर त्या व्यासपीठावर येत आहे मंथन.
साऊंड सिस्टम पण खराब आहे. काय दादानं पैसे एवढे
हिंद केसरी संतोष आबा वेताळ चंद्रहार पाटील दादा यांचे सहकारी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
त्या गाड्या काय येतात बघ, कुठल्या गाड्या वळायला इथं.
वळवा गाड्या, वळवणी गाड्या सुद्धा.
पण पडली.
गाडी क्रमांक 23 सोडायचा आहे. या ठिकाणी वेळात वेळ काढून या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले प्रसिद्ध बैलगाडी मालक समाजसेवक आदरणीय संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचं या ठिकाणी आगमन झालं. शेठ, आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे आणि आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे.
भगवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा यांच्या वतीने आयोजित केलेल्या मैदानातील क्रमांक 23 आहे. या 23 मध्ये एकूण 9 गाड्या पळतायत आणि 9 गाड्यांचा रण संग्राम आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे. टू व्हीलरचा मानकरी गटपास सेवेला पात्र. पाठीमागल्या गाड्या
जाऊने या ठिकाणी उपस्थित आहेत. दोघांचं देखील आदरणीय डबल महाराज
कृपया चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आपणाला संपूर्ण मैदान पाहता येईल.
पाटील न्यूज फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. दादा 22 मागा यांना 23 पळून आला. गणेश जाधव कोण आहेत बघा या स्टेजकडं. आणि प्रशांत चव्हाण आप्पा मागाव आपला चाबूक घेऊन खाली जायचंय. हा, आपल्याकडे हातोडा तो घेऊन या ठिकाणी यायचंय. प्रशांत चव्हाण आप्पा मागाव.
हा सोडा बापू.
रामा वाळला आहे.
तौसिफ इनामदार आणि विशाल माळी दोघांनी ते या.
सोडा, 24 सोडायचं.
हा सोडा ना, पुन्हा नका.
आज या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वात
सहावर धावलेली गाडी स्पर्धेत मला घ्यायचा नाही. क्रमांक देवी देवी मालिका देवी मालिका देवी मालिका राशी लढत झाली त्या मालिका देवी मालिका देवी मालिका राशी लढत झाली त्या लढतीचा निकाल.
सर्वांच्या लक्षात लागलेले आहेत दोन फॉर्च्युनर, दोन थार, असंख्य टू व्हीलर. खाली बघितलं की शोरूम एखादं वाटतं, पण बैलगाडा शर्यतीसाठी एक संजीवनी अशी चंद्रहार दादा. स्टेट VIP parking आहे, त्या मागे ज्या गाड्या लागल्या त्या गाड्या सगळ्या काढून घ्या.
ए, समालोचक.
गाड्या सगळ्या काढून घ्या स्टेजच्या मागच्या. हे स्टेज आहे जे जिथं चंद्रहार दादा बसलेले, त्या स्टेजच्या मागा ज्या गाड्या लागलेल्या आहेत त्या गाड्या सगळ्यांनी काढून घ्या. तिथं VIP parking आहे आणि टॉवर कोणी चढायचं नाही. ए टॉवरवर चढलेले या खाली या. खाली.
पलीकडले.
घोडागाडी पट्ट्यावर लगेच नोंद करायची आहे. घोडागाडी कुणाची गाडी नोंदणी करायची राहिली असेल तर घोडागाडी लगेच नोंद करून घ्या. नोंदणी चालू आहे.
दादा, निकाल आणि तो पलीकडला माईक किती वेळ चालवा त्यांना जरा सांगा.
सेमीफायनल फेरा आता थोड्याच वेळ सुटणार आहे, तरी चॅनलवरती लाईव्ह राहा आणि थोडा वेळ वेळ काढून कृपया चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या.
या ठिकाणी वेळात वेळ काढून या बैलगाडी क्षेत्रातले नामवंत बैलगाडी मालक तसेच खिल्लार गोवंश वर्ग च्या दावणीला गेल्यानंतर समजतं खिल्लार कशी असावी आणि कशी जोपासावी. असे आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीराज दादा घुटवड, फुरसुंगी, पुणे यांच्या ठिकाणी आगमन झालं. दादा, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
गाडी आणायला, गाडी आणायला. विशाल डेवलेवाडीकर 25 मध्ये गाडी आणायला खाली जायचं आहे. हॅलो हॅलो, हा सुनील मोरे सरकार, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती या.
सुनील मोरे सरकार, सुनील मोरे आपण या ठिकाणी स्टेजवर यायचंय. सुनील मोरे आपली पावती द्यायची इथं. सुनील मोरे आपण स्टेजवर या.
26 ते 40 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊया. 26 ते 40 पंधरा गटाचे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊया. विशाल रेवलेवाडीकर, आपण गाडी क्रमांक 25 मध्ये गाडी आणायला खाली जायचं आहे.
आद्या आहे, आद्या आहे, आद्या हुडाकतोय.
सूरज जाधव आपण स्टेज यायचं आहे. 28 मध्ये खाली जायचंय. हा परेश जाधव नक्की वेळा बोलवायचं. परेश जाधव या हो. तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत गाडी मालक इथे येणार आणि तुमचं नाव घ्यायला लावणार.
हे पहा, इथं साऊंड व्यवस्था इथं ज्या मंडपमध्ये लावलेले आहे, तिथं जे उभारलेले ते ए पोरा, ए उतर खाली, उतर ना.
पट्टी सडली पट्टी इथली.
त्या बाजूला पोरा, उतरवा ते.
ही काय अलीकडं?
पडणार आहे आता.
पुढं जा, पुढं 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 नाही.
पडणार आहे आता, आता पडणार.
काय?
29 मध्ये सुरू
तिकडे बाहेर लावा जरा, खुणवा त्याला आणि इकडे लक्ष द्या.
Hello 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 hello
2007 आणि 2008 या महाराष्ट्राचे पाचवे महाराष्ट्र.
शेटला घेऊन जातोय.
या ठिकाणी गाडी क्रमांक 24 मध्ये बैलगाडी मालक अतुल बबन पोपले, राहणार लांडकदरा, तालुका परतूर, जिल्हा जालना, मल्हार आणि बलमा बैलाचे मालक हे या ठिकाणी पुढे अपघातग्रस्त झालेले आहेत. त्या बैलगाडी मालकांनी त्यांची गाठ घ्यायची आहे.
आणि या ठिकाणी आगमन झालं या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले प्रसिद्ध बैलगाडी मालक समाजसेवक संतोष तोडकर, ठाणे विटावा यांच्या या ठिकाणी डबल महाराज केसरी पैलवान चंद्रा गणा पाटील यांच्या वतीने अलाराम द्या की अलाराम.